वाचवणारा कोणी वाली राहिला नव्हता माई बाप हो. त्याच वेळेला शुद्ध अंतकरणानं, भावूक अंतकरणानं नवरात्रातल्या सातव्या माळेला जगज्जननी तुळजा भवानीच्या समोर पदर पसरला होता पुरा नगरला राष्ट्रमाता जिजाऊ माऊलीनं आणि सांगितलं होतं, हे भवानी आई जगदंबे, या हिंदवीचं कसं होईल, या धर्माला वाचवणारा कोणी येईल का आई भगवती? उघड्या डोळ्या हा नंगा नाच या दुष्टांचा या डोळ्याला सहन होत नाही आई भगवती. या हिंदवीला वाचवणारा, धर्माला वाचवणारा कोण येईल, कोण वाचवेल या धर्माला, काय होईल पुढे या धर्माचं, अशी प्रार्थना केली आई भगवती. या दुष्टाचं निर्दाळण करण्यासाठी, या यवनाचा नंगा नाच थांबवण्यासाठी, यांचं निर्दाळण यांना संपवण्यासाठी माझ्या पोटी असं बाळ जन्माला घाल. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करणारं बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. साधू संतांचं वारकरी संप्रदायाचं तत्व सांभाळणारं बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. आणि रात्रीच्या बाराला कोणतीही स्त्री दिसली तर तिला आई म्हणणारं बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. त्याच वेळी साक्षात जगज्जननी तुळजा भवानीच्या डोक्यावरचं पुष्प राष्ट्रमाता जिजाऊ माऊलीच्या पदरात पडलेलं आहे. राष्ट्रमाता जिजाऊ माऊली गरोदर राहिल्या भवानीनं कौल दिला. त्याच वेळेला समर्थ रामदास स्वामी एक निवान नागा संन्याशी भारदार देह अगदी वेळी सावध झाले होते महाराज. जीवनाची जीवनगडी जगत असताना समर्थ रामदास स्वामी वाड्याच्या बाहेर मग भिक्षांदेही मा लखोजीराव जाधवाची संस्कारशील कन्या भिक्षेचं पात्र घेऊन समोर येता क्षणी समर्थांना पाहिलं आणि नेत्रातले अश्रू तरळले. समर्थांनी विचारलं, जिजा, एका सरदाराच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी शोभा देत नाही, का रडते तू? सांगितलं, बाबा काय होईल या देशा धर्माचं, या हिंदवीला वाचवणारा कुणी येईल का? सांगितलं, जा जिजाऊ, आजपासून रामायण वाचायला सुरुवात कर. आणि रामायण वाचायला सुरुवात केल्याच्या नंतर या हिंदवीला वाचवणारा तुझ्याच कुशीमध्ये जन्म घेईल बेटा. रामायण महाभारतासारखे ग्रंथ वाचले, काय अवस्था झाली. अरे झोपडीत दिवा सुद्धा लावल्या जात नव्हता, घरात दारात तुळस काही राहिलं नव्हतं. ज्या दारासमोर तुळस असेल येऊन ती तुळस उपटून फेकल्या जायची, समजायचे हे हिंदूचं घर आहे. आणि त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी ते दिवे, जिथं तुळस आहे, जिथं मंदिरावर कळस आहे, दारात तुळस आहे, घरात दिवा लावलेला आहे, सुलतानी सैनिक यायचं आणि ते दिवे पाहिल्याच्या नंतर सुंदर असणारे आमच्या हिंदूच्या लेकीबाळींना उचलून नेऊन जनानखान्यात कोंबायचं. काय अवस्था झाली. अरे झोपडीत दिवा सुद्धा लावल्या जात नव्हता, झोपडीत नव्हता दिवा, उजेड जाहला, झोपडीत दिवा लावल्या जात नव्हता. ही अराजकता मातली. सोळाशे तीस एकोणावीस फेब्रुवारी वार शुक्रवार या दिवशी या सुलतानी सत्ते सुलतानी सत्तेच्या छातडावर पाय देणारा सिंहाचा छावा साक्षात भगवान शिवशंकराचा अंश राजा छत्रपती जन्माला आला. आणि काय अवस्था झाली, स्वराज्यामध्ये डंका वाजलेला आहे. अरे ऐका रे ऐका, अरे या सुलतानी सत्तेच्या छातडावर पाय देणारा, आई बहिणींच्या अब्रूचे रक्षण करणारा, देवा धर्माला वाचवणारा राजा जन्माला आला रे, राजा जन्माला आला. अरे झोपडीत दिवा लावल्या जात नव्हता रे, आता इथून पुढे सर्वांनी दिवा लावा रे दिवा, कारण महाराष्ट्रातला सुलतानी सत्तेचा काळोख संपवण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावर रे एक महाभयंकर तेजोमय सूर्य जन्माला आलेला आहे. झोपडीत नव्हता दिवा उजेड झाला, झोपडीत नव्हता दिवा उजेड झाला, जिजाऊच्या पोटी शिव सूर्य जन्मला, जिजाऊच्या पोटी शिव सूर्य जन्मला.
शिवाजीच्या शिव
सूर्य जन्मला, जिजाऊच्या पोटी शिवसूर्य जन्मला.
झोपडीत नव्हता दिवा उजेड झाला, झोपडीत नव्हता दिवा उजेड झाला, जिजाऊच्या पोटी शिव सूर्य जन्मला, जिजाऊच्या पोटी शिव सूर्य जन्मला.
जिजाऊच्या पोटी शिवसूर्य जन्मला, जिजाऊच्या पोटी शिवसूर्य जन्मला.
सुलतानिया काळोखात वीज कडाडली, बारा मावळाची झोप उडाली, बारा मावळाची झोप उडाली. सुलतानिया काळोखात वीज कडाडली, बारा मावळाची झोप उडाली. साधू संत सुखावले रयत भुरळली, साधू संत सुखावले रयत भुरळली, शाही राजा कमानाची मशाल पेटली. शिव जन्मले ग सखी शिव जन्मले, शिव जन्मले ग सखी शिव जन्मले. झोपडीत नव्हता दिवा उजेड झाला, झोपडीत नव्हता दिवा उजेड झाला, जिजाऊच्या पोटी शिव सूर्य जन्मला, जिजाऊच्या पोटी शिव सूर्य जन्मला.
जिजाऊच्या पोटी शिवसूर्य जन्मला, जिजाऊच्या पोटी शिवसूर्य जन्मला.
शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, शिवाजी जन्मला, हर हर महादेव बोला.
शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला, शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला.
शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला. महाराष्ट्राच्या रचनासाठी शिवाजी जन्मला, शिवाजी जन्मला, हर हर महादेव बोला.
शिवाजी जन्माला हर हर महादेव बोला. शिवाजी जन्माला हर हर महादेव बोला.
गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
युगा युगाचा गड संभार येऊन साखळी करी सरदार. युगा युगाचा गड संभार येऊन साखळी करी सरदार. हर हर करी दरी कपारी, हर हर करी दरी कपारी, उदाल राजाच्या फौजा आहे, उदाल राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
तळवे हाती नंगी तलवार होऊनी राजा कृष्णेवर स्वार. तळवे हाती नंगी तलवार होऊनी राजा कृष्णेवर स्वार. हर हर करी दरी कपारी, हर हर करी दरी कपारी, उदाल राजाच्या फौजा आहे, उदाल राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जिजाऊ साहेब की धर्मवीर संभाजी महाराज की, सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, आज के आनंद की.
जय. जय.
विठोबा रखुमाई
बार कुमार
जय विठोबा रखुमाई,
जय जय बार कुमार जय जय बार कुमार
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, नाही भीड भार तुका म्हणे साणा थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. श्रोते सज्जन शक्तीनो, यथामती या ठिकाणी बुद्धीला जसं सुचलं, जसं भगवान परमात्म्यानं बुद्धीमध्ये ज्ञान प्रकट केलं, त्या प्रकारे या अभंगाचं निरूपण आपल्यासमोर ठेवण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. जर काही चुकीचे शब्द निघाले असतील तर माझं पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. आपल्या पायातली चप्पल तुटली की आपण त्या चप्पलीची शिलाई करता, पुन्हा चरणाचं स्थान देता. तसं बोलता बोलता ही चप्पल कुठे तुटली चुकली असेल तर आपल्या जवळील क्षमारूपी धाग्यानं या चपलीची शिलाई करा. सर्वज्ञानी गुणी महाराज मंडळींनी खूप सुंदर अशी साथ दिली. सर्वांच्या चरणी दंडवत प्रणाम. आपणा सर्व श्रोते सज्जन शक्तींच्या चरणी दंडवत प्रणाम. साऊंड सिस्टमवाल्या दादांनाही दंडवत प्रणाम. चित्रीकरणवाले दादा अगदी सर्वांच्या चरणी दंडवत प्रणाम. झालेली सेवा शंभू महादेवाच्या चरणी, शेगावीचा राजा गजानन बाबांच्या चरणी समर्पित करून आपण इथेच थांबूया. जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही. या ठिकाणी श्री मारुती भुसारी यांनी पंधरा हजार रुपये का पंधरा हजार रुपये देणगी या ठिकाणी दिलेली आहे. एकदा जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी.
टाळी टाळी.
खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला या धर्मकार्यासाठी एवढं उदा उदार अंतःकरणाने तुम्ही सहकार्य केलं. श्याम भाऊ जोहरी यांनी सुद्धा पंधरा हजार रुपये, भरत पिंपळकर यांनी सुद्धा पाच हजार रुपये आणि वैभव राखोडे यांनी तीन हजार शंभर रुपये या ठिकाणी वर्गणी दिलेली आहे. आणि दहा हजार रुपये संदीप राऊत या दादांनी सुद्धा दहा हजार रुपये रोख रक्कम या अखंड हरिनाम सप्ताहासाठी दिलेली आहे. आपल्या या उदार अंतकरणाला, या दात्यांच्या अंतकरणाला दंडवत प्रणाम.